नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
तगडी कुस्ती. गावचा सोनू काळे लढाई लागलेला आहे. नजर पठाण बरोबर आणि कुस्तीची नजर सोनू काळेच्या कुस्तीकडे लागलेली आहे. ओ बापू, थांबा, थोडं थांबा. हो, हे मल्लयुद्ध अंतिम टप्प्यात आलेलं आहे. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग चालू असलेल्या कलियुगातला हे मल्लयुद्ध अंतिम टप्प्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं मनुष्य जन्म अनमोल रे, इस मिट्टी को मत छोड़ो. अभी जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. आज किरण कुमार कबाडे साहेबांसारखे मोठे अधिकारी आले आहेत. खऱ्या अर्थानं सावस्कर साहेबांच्या स्कॉटमध्ये काम करणारे किरण कुमार कबाडे साहेब, महाराष्ट्राचे पोलीस खातं ज्यांच्या नावावर ते 16 एन्काउंटर आहेत. महाराष्ट्रात एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ज्यांची ओळख असणारे किरण कुमार साहेब आज या मैदानासाठी आले आहेत. 26/11चा भर हल्ला आठवा. 26/11चा भर हल्ला खऱ्या अर्थानं पोलीस डिपार्टमेंटला थोपून धरला. अनेक अतिरेक्यांना कंठस्नान घातला. तुकाराम कांबळे नावाचे पोलीस कर्मचारी विजय साळसकर, हेमंत करकरे सारखे या महाराष्ट्राने पोलीस रत्न देशासाठी शहीद केले आहे. प्रमोद काळे आखाड्यात आलेला. गणेश अहिरे आखाड्यात या. महाराष्ट्राचा पेर अविनाश रावकर, कुंदन राजपूत आपण आखाड्यात या. प्रवीण बच्चेचा किरण पवार आखाड्यात आलाय का? आवाज लक्ष द्या. अनिरुद्ध पवार, तुझी कुस्ती कोणाबरोबर आहे? अनिरुद्ध पवार सपकाळचा जोडीदार आले असतील तर चला, या लहान कुस्त्या तेवढ्या करून घ्या. हो, शिट्ट्या घालू नका. शिट्ट्या घालण्याचा हा खेळ नाही, हा पुरुषार्थ आणि मर्दानगीचा खेळ आहे. अतिशय चांगला कुस्ती मैदान आहे. आखाड्यात पंच भरपूर आहेत, खाली बसून घ्या. महत्वाचेच पंच थांबा. खाली बसल्यावर पाठीमागच्यांना कुस्ती दिसणार.
मेहुणबारेचे कात्रे साहेब यांची उपस्थिती मैदानासाठी लाभलेली आहे. हाताची साथ समरदीप पैलवानने काढलेली आहे. हो, जाम करायची नाही लहान. ए पैलवान, चड्डी पकडले का नाही पैलवानजी? चड्डी हा हा कुछ नाही बरोबर. हा बापू थांबा, डाव आहे तो, डाव आहे काही नाही, डाव आहे तो. हाताची नोंदर काढली त्यांना. अ बापू थांबा की राव, अ बाबा हा. आणि ते पंजाब आज सोनीपतचा समरदीप पैलवान विजय झाला आहे. चांगल्यावरती चांगला विजय मिळाला. साहेब आपण जरा आखाड्याकडे या. थांबा, लहान कुस्ती द्या. ए इस्माईल का? ए मोईन, मोईन मुल्ला, मोईन मुल्ला हात वरती कर. अनिरुद्ध चव्हाण हात वरती करा. मोईन मुल्ला जय बजरंग आखाड्याचा गावचा पोरगा. अनिरुद्ध पवार ज्यानं 61 किलो वजन गटात खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धेत मराठवाड्याला पदक मिळवून दिलं, असा अनिरुद्ध पवार विरुद्ध मोईन मुल्लाशी चांगली कुस्ती चालू आहे. प्रवीण बच्चेचा निर्णय आलेला आहे. प्रवीण बच्चेला विजय घोषित करण्यास हरकत नाही. तो गणेश आहिरे हातवरती कर. गणेश आहिरे आणि प्रमोद काळे अशी कुस्ती आहे. गौरव निकम निर्णय आलेला आहे. पंच कुठं आहेत? या दोघांच्या कुस्तीचा निर्णय घ्या. आबासाहेब, आबा बच्च, या दोघांचा निर्णय घ्या. दोघांना विजय घोषित करून द्या. प्रवीण बच्च आणि गौरव निकम त्यांचे निर्णय आले नाही. आले नसल्यानं त्यांना पुढे चालू. हो, संपलेल्या कुस्तीमध्ये मोईन मुल्ला विजय झाला. टाळ्या करा, टाळ्या करा, टाळी करायला हरकत नाही, कौतुक करा. एक मिनिट, छोटी गदा कुठे? छोटी गदा इकडे घेऊन या. दोन मोठ्या गदा आलेल्या आहेत, छोटी गदा कुठे इकडे घेऊया. प्रमोद काळे जिल्हा नाशिक.
चालू करा.
एक मिनिट, प्रमोद काळे हात वरती करा. भोकरदन तालुका.
चौकीदार सगळं जालना जिल्हा, परंतु सराव करतोय भारत माता कुस्ती केंद्राला हर्सुलला अर्जुन मामा अवतडेचा पट्टा आहे. चांगल्या कुस्त्या. टाळे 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 टाळे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सोनू काळे विजय झाला. सोनू काळेला हो हो वाजवलं हो हो. एक मिनिट वाजवलं.